पक्षाने संधी दिली तर सोने करणार, कुशलदादा भापसे. तिसगाव जिल्हा परिषद गटातून मी इच्छुक आहे. पक्षाने जर संधी दिली तर निश्चित संधीचे सोने करणार, असे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष कुशलजी भापसे यांनी केले. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनानिमित्त पाथर्डी तालुक्यातील पत्रकारांच्या सन्मान सोहळ्यात भापसे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अविनाश मंत्री हे होते. यावेळी बोलताना भापसे म्हणाले की, नामदार विखे पाटील, जिल्हा बँकेचे संचालक अक्षय कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार प्रसादजी लाड साहेब, नीताताई लाड यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात प्रभारी म्हणून मी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठीचे काम करत आहे. तरीही माझे तिसगाव जिल्हा परिषद गटातील अनेक गावात सामाजिक उपक्रम सुरू आहेत. पावसामुळे अतिवृष्टीत सापडलेल्या कुटुंबातील 130 मुलांना शिक्षणासाठी दत्तक घेतलेले आहे. त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलून पूरग्रस्तांना हातभार लावत आहे. 350 कुटुंबांना किराणा मालाचे किट वाटप केले. तसेच क्रिकेट, फुटबॉल या खेळाचे साहित्य अनेक गावात उपलब्ध करून दिलेले आहे. मुंबई येथील अंत्योदय प्रतिष्ठानच्या अध्यक्षा नीताताई लाड यांच्या माध्यमातून गाव समृद्धी योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, शासकीय योजनेचे अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न, महिलांची एक कंपनी तयार करून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न, जिल्हा परिषद शाळा खोल्या डिजिटल करण्याचा प्रयत्न, अशा अनेक कामांसाठी मी ब्ल्यूप्रिंट तयार केली आहे. विकास शेवटच्या घटकापर्यंत जाऊन त्यांना वीज, पाणी आणि रस्ते या संदर्भातील प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे भापसे यांनी यावेळी सांगितले. येणाऱ्या काळात भाजपने मला योग्य ठरवून उमेदवारी दिली तरच जिल्हा परिषदेची उमेदवारी करणार आणि उमेदवारी दिली नाही तर भाजपच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणार आणि पक्ष संघटना मजबूत करणार असल्याचे भापसे यांनी यावेळी सांगितले.
आमदार मोनिकाताई राजळे, स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे चिरंजीव अक्षयदादा कर्डिले आपल्या भागाचे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार प्रसादजी लाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जर पक्षाने मला येणाऱ्या काळात जर चांगली संधी दिली तर निश्चितच त्या संधीचं सोनं मी 100% चांगलं करेल. पक्षाने जर भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली तर भारतीय जनता पक्षाची उमेदवारी करल. पक्षाने उमेदवारी मला दिली नाही तर निश्चितच बाकीच्यांसारखं कुठल्याही प्रकारचं बाहेर दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन अपक्ष उभा राहून कुठल्याही प्रकारचं चुकीची भूमिका मी घेणार नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच भारतीय जनता पक्षामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा प्रदेशाचा उपाध्यक्ष आहे आणि माझ्याकडे धुळे, जळगाव, नाशिक 3 जिल्ह्याचा मी युवा मोर्चाला प्रभारी आहे. हे काम करत असताना संघटन वाढवण्याचं काम मी केलं. सामाजिक उपक्रम विविध आपण आपल्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून राबवत असतो. आपण तालुक्यामध्ये जवळपास कोरोना काळामध्ये बरेचसे पालक आपल्यातून गेले, त्यांचे विद्यार्थी असतील, अपघातामध्ये काही पुरुष गेले, त्यांचे काही मुलं असतील, यांना आपण आपल्या दत्तक योजनेमध्ये समाविष्ट करून आजपर्यंत जवळपास 125 ते 130 मुलं आपण दत्तक योजनेमध्ये सहभागी केले आहेत. आणि निश्चितच गोशाळेला चारा असेल, विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आताच आपण पाहिलं की मागच्या काही कालखंडामध्ये आपल्याकडे पूरजन्यस्थिती झाली होती. अशा पूरजन्यस्थितीमध्ये ज्या कुटुंबाच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि पाणी शिरल्यामुळं अन्नधान्याची नासाडी झाली, खूप ठिकाणी किराणा वाया गेला, अशा ठिकाणी 350 कुटुंबांना किराणा किट देण्याचं काम आपण केलं. तसेच आपण आपल्या तालुक्यामध्ये जवळपास आजपर्यंत 20 ते 22 हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य गेल्या 5 वर्षापासून वाटपाचा कार्यक्रम करतो आपण. शालेय साहित्याबरोबर खेळाचं साहित्य असेल, त्याच्यानंतर खाऊचं वाटप असेल, क्रिकेट प्रेमींना खेळाची किट वाटप असेल, फुटबॉल प्रेमी असतील, व्हॉलीबॉल प्रेमी असतील त्यांना खेळाची साहित्य वाटप करणं असू द्या. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अंत्योदय प्रतिष्ठान मुंबई त्यांच्या अध्यक्ष सौ नीताताई प्रसाद लाड यांच्या मार्गदर्शनाखाली, आमदार प्रसादजी लाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या तालुक्याचे आमदार मोनिकाताई राजळे, युवा नेते अक्षय कर्डिले आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक उपक्रम आपण आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, अंत्योदय प्रतिष्ठानच्या माध्यमातून असे असंख्य असे आपण उपक्रम चालू इथून मागच्या काळातही होते, इथून पुढच्या काळातही.